हॅलो, नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप छान आनंदाचा जावो. तर सकाळी सकाळी छान सगळं आवरून झालं आहे आणि इकडं आहे ना आपलं जे मागच्या दारी मधुमालतीचं झाड आहे तर त्याचे ना खूप सारे म्हणजे असं बहरलं होतं ते सगळीकडे आणि त्याच्यामुळे मग आता हे ना सकाळी सकाळी त्याची कटिंग करत होते आणि फुलं पण खूप सारे वाया गेले, त्याच्यामुळे मला थोडंसं दुखलं पण माझं मन.
बघा सगळे आपले फुलं कटिंग केलेले. फुलं फेक जा नका अजून.
वा तुम्ही भरपूर सारे फुलं आहे ना असे वेस्टच गेले त्याचे. आणि कालच्या व्हिडिओमध्ये एका ताईंनी केलेली होती कमेंट की कांद्या लसूणचे फोतरे आपण पाण्यामध्ये टाकतो ते किती दिवस ठेवायचे आणि कुठल्या भांड्यामध्ये ठेवायचे. तर आपल्याकडे प्लास्टिकच्या ज्या बरण्या असतात ना ताई मोठमोठ्या, किंवा मग आप ज जेवढ्या असतील तेवढ्या तुमच्याकडे एक किलोच्या असतील किंवा ते सोनपापडीच्या बरण्या असतात प्लास्टिकच्या, तर त्याच्यात तुम्ही ठेवू शकता आणि साधारण आठ दिवसानंतर ते पाणी ना तुम्ही झाडांवर मारू शकता. कांदे आणि लसूणचं वेगळं पाणी करायचं आणि जे आपण केळीचे सालांचं पाणी असतं ना ते वेगळी बरणी करायची त्याच्यासाठी. आणि झाकण त्याच्या मग कसं असतं त्याला त्या बरणीला आहे ना पॅक असं झाकण असतं, त्याच्यामुळे मग स्मेल वगैरे येत नाही, कारण त्याचावाला ना स्मेल खूप खराब येतो, म्हणून ते नेहमी ना असं झाकलेलं राहील तर डास मच्छर किंवा मग असं होणार नाही. तर चला आता सकाळी सकाळी बाकी क्लिनिंग वगैरे सगळं झालेलं होतं आणि आता म्हटलं स्वयंपाकाची तयारी करायची होती. आज मस्त आहे ना डाळ भात लावला आणि सोबत मस्त भेंडीची भाजी करायची होती, मसाला भेंडी. तर चला मग सुरुवात करूया आजच्या स्वयंपाकाला. आणि कारण आहे ना आज मला मेकअप पण होते, साईड मेकअप, त्याच्यासाठी थोड्या अंतरावर मला जायचं होतं, पार्लरमध्ये येणार नव्हते मेकअप, मग त्याच्यामुळे पण थोडीशी घाई होती माझी. भेंडी ना मी आधी धुवून घेते आणि अशी थोडा वेळ अशी राहू देते पा, त्याच्याने तिचं पाणी सगळं तुटून जातं. आणि प्रयत्न करते की जे डाळ तांदूळचं पाणी असेल किंवा भाज्या धुतलेल्याचं पाणी असेल ते झाडांना द्यायचं. खूप जास्त घाई गडबड असली की तेव्हा काही शक्य होत नाही, बेसिंगमध्येच सांडून देते. आणि भेंडी जोपर्यंत छान सुकते तोपर्यंत कणिक मळून घेते म्हटलं, कारण पुसायला पण तिला खूप वेळ लागून जातो. आपण काही जण रुमालाने पुसतात आणि मला असं वाटतं की रुमालाने पुसल्यानंतर थोडीशी त्या रुमालाची किंवा कापडची झीण त्या भेंडीला लागू शकते किंवा लागत असेल, म्हणून मी बऱ्याच वेळेला टाळत असते. आज ना पार्लरमध्ये मेकअप आहे, पार्लरमध्ये म्हणजे थोडंसं तिकडे जायचं आहे मला बाहेर आणि तिकडे आहेत मेकअप. आणि आता झालं सगळ्यांचे जेवणं वगैरे सगळं, आता आवरून घेते पहिले किचन. तर आता एका ताईंनी विचारलं होतं की स्टीलची कढई कुठे गेली म्हणे, तर पितळीची कढईमध्ये मला करायला आवडतं आणि त्याच्यामुळे मग सध्या स्टीलची कढई खूप कमी वापरते मी. दोन तीन मेनू काही असते ना तर त्यावेळेला कधी ती कढई कधी ही कढई असं वापरत असते.
तर जेवणं वगैरे करून घेतले सगळ्यांचे झाले. आज सुट्टी पण होती यांना, आरामात जेवणं झाले. आणि व्हिडिओ पण एडिटिंग करायचा राहिला होता, पटापट सगळं आवरलं आणि मग आधी व्हिडिओ एडिट केला. आणि रोजच्या रोज आहे ना हे असं थोडंसं मी माठाची क्लिनिंग वगैरे करत असते, म्हणजे माठाचं झाकण रोज घासून घेते आणि वरतून आहे ना माठाला मस्तपैकी पाणी टाकून स्वच्छ धुवून घेत असते. म्हणजे तो माठ आहे ना असं त्याला जे पाण्याचे क्षारचे डाग असतात ना पांढरे, ते दिसत नाही मग. त्याच्याने काय होतं, रोजच्या रोज माठावर हात फिरवल्यावर जे ओलसरपणामुळे तिकडं माठावर जे डास वगैरे मच्छर तयार होतात, चिलटे तयार होतात, तर ते होत नाही. आणि त्याच्यामुळे मग असं केलं की आणि माठ पण स्वच्छ क्लीन दिसतो आपला. आणि लाल लाल असेल तर पूर्ण लाल असा दिसतो आणि काळा माठ असेल तर छान असा काळा माठ दिसतो तो, क्षार दिसत नाही त्याच्यावर, असे पांढरे डाग दिसत नाही. आणि सगळीकडे हात तर फिरलाच पाहिजे. तर चला आता झाली सगळी कामं एकदाची आणि छानपैकी सगळं क्लीन झालेलं आहे. फक्त आता जे काही क्लिनिंग आहे घरं वगैरे ते झाडून पुसून घेतेच, म्हणजे ना संध्याकाळपर्यंत टेन्शन राहणार नाही मग, कारण पार्लरमध्येच राहील आज दिवसभर म्हणून. तर चला आता मला निघायचं होतं, मेकअप होते हळदीचे साईड मेकअप आणि इथूनच जवळ एक खेडेगाव आहे तर त्या ठिकाणचे होते मेकअप. तर मग म्हटलं चला निघूया. तर तशीच निघणार होती फक्त लिपस्टिक वगैरे लावून, पण म्हटलं चला वेळ आहे तर थोडासा लाईट मेकअप करूनच घेते. तर त्यासाठी ना मी पॉन्ड्सचं मॉइश्चरायझर लावून घेतलं आधी आणि त्याच्यानंतर आहे ना इनसाईटचं प्रायमर लावून घेतलं. थ्री इन वन प्रायमर आहे आणि आता सध्या माझं खूप फेवरेट आहे. आणि त्याच्यानंतर पूर्ण चेहऱ्यावर छानपैकी स्प्रेड करून घेतलं. पहा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन घ्या हवं तर. आणि स्वस्तात मस्त आहे. काल परवा मला एका ताईंची आजच वाटतं कमेंट होती की स्वस्तात मस्त प्रोडक्ट्स दाखव असे म्हणून, तर हे दोन प्रोडक्ट्स त्याच्यामध्ये तुम्ही ॲड करा. फाउंडेशन मी तुम्हाला नंतर सांगेल, सध्या मला जे हाताला लागलं ते घेऊन घेतलं मी. आता हे हुडा ब्युटीचं फाउंडेशन आहे, हे कॉस्टली आहे तर ते नाही सजेस्ट करत मी तुम्हाला.
खूप घाई झालेली मला काही नाही तुझे.
तसं ते आपण घेऊ शकतो पण मग जास्त महाग आहे ते, दोन अडीच हजाराला असतं ते.
हाय पप्प्या.
आणि त्याच्यामुळे तुम्हाला तुमची इच्छा असेल तर तुम्ही घेऊ शकता, पण तरी मी अजून एक स्वस्तातलं फाउंडेशन तुमच्यासोबत शेअर करेल.
आणि थोडं एकदम थोडं क्वांटिटीमध्ये हे फाउंडेशन घ्यावं लागतं. आणि पहा तुम्ही पूर्ण चेहऱ्यावर मस्त टॅप टॅप केलं. आणि तुम्ही बघताय तयारी पण झाली होती आमची निघायची. आणि कृष्णाला म्हटलं घे गं थोडासा व्हिडिओ आणि शेअर करते म्हटलं सगळ्यांसोबत एक नॉर्मल असा छोटासा मेकअप कसा करावा असं म्हणून. आणि पहा तुम्ही पूर्ण चेहऱ्यावर छानपैकी मी ब्लेंड करून घेतलं ब्युटी ब्लेंडरने. आणि घाई पण झाली होती थोडी, तशीच आम्ही निघालो. मेकअप पेटी घेतली, पर्स वगैरे घेतली आणि केशव घरीच थांबणार होता, त्याला बाय केलं आणि मग आम्ही निघालो. कृष्णा माझ्यासोबत येणार होती कारण तिला सध्या ना सुट्ट्या आहेत आणि तिचं खूप चालतं मला पण येऊ दे मम्मी, मला पण येऊ दे असं म्हणून म्हटलं चल बाई मग, तर ती पण येत होती आपल्यासोबत. आणि मेकअप कसे एकदम असे साधे होते, म्हणजे ग्रामीण भागात जसे मेकअप असतात तुम्हाला बऱ्याच जणांना माहिती असेल, तर तसे साधे सिंपल मेकअप होते. जास्तीचं त्यांना हायलायटर आवडत नाही, जास्तीचं ब्लशर आवडत नाही वगैरे. लिपस्टिकचा शेड पण त्यांना विचारून विचारून लावावा लागतो की एवढी डार्क लावू का काय. आय शॅडो पण त्यांना खूप लाईट हवा असतो, म्हणजे ज्याला जसा हवा तसा मेकअप आम्हाला करावा लागतो सगळ्या मेकअप आर्टिस्ट लोकांना. आणि साधारण पाच सात मेकअप होते माझ्याकडे हे साईड मेकअप. आणि पहा तुम्ही काय झालं माहिती का, आधी बाहेर केला एक मेकअप, त्या ठिकाणावरून पण दोन तीनदा त्यांनी, म्हणजे कसं असतं खेड्यागावात मेकअप करायची गोष्ट पहा तुम्ही, थोडंसं तिकडं सरका इकडं सरका, इकडं ऊन आहे इकडं काय आहे काहीच आहे असं म्हणजे सरकवलं. यांना म्हटलं ताई मला असं तर काही करता येणार नाही म्हटलं इकडं बाहेर मेकअप. मग शेवटी इकडं घरात आलो. पण मग घरात पण असं होतं, इतका छोटासा लाईट होता तिथं. आणि तुम्ही बघताय की म्हणजे ना मला लायनर वगैरे लावायला एकदम <laughs> असं बघावं लागत होतं. आणि हा पा पहिला मेकअप आपला असा झाला होता, पण एकदम नॅचरल स्किन टोनला त्यांना जसा हवा तसा मेकअप झाला होता. आणि जे जे काही माझ्याकडून थोडंफार शूट घेता आलं तेवढंच मी घेतलं, कारण मग माणूस कसं बिझी होऊन जातं मेकअप करण्यामध्ये किंवा काय, मग त्याच्यामुळे शूट घेणं जास्त काही जमत नाही. आणि अंधार पडून गेलं होतं तिथं, मग त्या छोट्याशा लाईटामध्ये कसा तरी मी मेकअप केला. आणि उद्या तर माझं आता असं बघते मी, माझी इच्छाच नाही उद्या जाण्याची मग.
तर आता वाजले संध्याकाळचे म्हणजे रात्रीचे आठ आणि आठ वाजून गेले आम्हाला तिथून यायला, कारण उशीर होऊनच जातो मेकअपला गेलं म्हणजे, कारण एक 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 जण येत चालतात आणि त्याच्यामुळे उशीर होऊन जातो. साईड मेकअप होते जास्त करून, नवरीचा वगैरे मेकअप नव्हता. आणि आता म्हटलं काय करू काय करू, तर सकाळचा ना खूप जास्त भात पण उरलेला होता, मग तो वाया कसं जाऊ द्यायचं म्हटलं, तर भाताला फोडणी देऊन घेते आता.
आल्या आल्या आधी स्वयंपाकाला लागली, कारण उशीर झालेला होता. सगळे जेवणाऱ्यांची म्हणजे म्हटलं भुका लागून जातील, त्याच्यामुळे म्हटलं आधी स्वयंपाक केला. आणि त्याच्यानंतर मग आली इकडं पार्लरमध्ये आणि मेकअप रिमूव्ह करून घेते म्हटलं मी. पण मग पार्लरमध्ये आली आणि मेकअपची पेटी तिकडं हॉलमध्ये होती, मग मला जायचा कंटाळा आला. आणि मग आता इकडं टोनरनेच मी मेकअप रिमूव्ह करते पा तुम्ही. तर आधी ना टोनर पूर्ण चेहऱ्यावर मी स्प्रेड करून घेतलं, स्प्रे करून घेतलं म्हणजे. आणि त्याच्यानंतर एक कॉटन घेतलेला आहे आणि कॉटनने पूर्ण मेकअप मी पुसून घेते पा.
आणि असं पण तुम्ही करू शकता, जेव्हा आपल्या मेकअप रिमूव्हरच्या त्या वाईप्स नसल्या किंवा मग दुसरं काही नसलं तर अशा वेळेला टोनर पण आपण असं चेहऱ्यावर पूर्ण स्प्रे करून घ्यायचं किंवा मग कॉटनवर घेऊन घ्यायचं आणि मग असा पण तुम्ही मेकअप तुमचा क्लीन करू शकता. तर आता छानपैकी टोनर करून आहे ना मेकअप रिमूव्ह करून घेतला मी आणि त्याच्यानंतर फेस वॉश करून घेतला छान. आणि मग आता मला नाईट क्रीम लावून घ्यायची होती. तर असं एक बेसिक केअर तुम्ही तुमच्या चेहऱ्याची घेऊ शकता, त्याच्याने बराचसा फायदा होतो. आणि नाईट नाईट क्रीम जी असते ना ती तुम्ही कोणती पण चांगल्या ब्रँडची वापरू शकता. आणि मी जी वापरते तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा मग ते टॅग प्रोडक्ट्स असतात ना तिकडे तुम्हाला मी लिंक देऊन देईल नाईट क्रीमची. आणि थोडासा असा मसाज पण करून घ्यायचा आहे आपण नाईट क्रीम जेव्हा लावतो तेव्हा. आता डोळे वगैरे यांच्या खाली आपले डार्क सर्कल थोडेफार येऊनच जातात, कारण मोबाईल आता माझं तर कसं आहे मोबाईलवर माझं काम असतं, व्हिडिओ एडिटिंगचं दोन तीन तास काम चालतं, त्याच्यामुळे माझे डार्क सर्कल होऊनच जातात. आणि थोडेसे माझे थायरॉईडच्या प्रॉब्लेममुळे असे सुरकुत्या डोळ्यांच्या अवतीभोवती येतात, डोळ्यांचे जे नेहमी वरचा जो भाग असतो तो असा सुजलेला दिसतो माझा. तर त्याच्यामुळे ना असं लाईट म्हणजे आपलं करंगळीच्या बाजूचं जे बोट आहे त्या बोटाने आपण थोडीशी लाईट अशी मसाज आपण डोळ्यांच्या अवतीभोवती करू शकतो. आणि पूर्ण चेहऱ्यावर पण असं एकदम म्हणजे हलक्या हाताने तुम्हाला ज्या स्टेप येत असतील त्या तुम्ही मसाज करून घ्यायची आहे. तर मंडळी असा होता आजचा व्हिडिओ. आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला नक्कीच काहीतरी शिकायला मिळालं असेल अशी मी आशा करते. आणि आजचा व्हिडिओ आपण इथं संपूया, भेटूया पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. आणि लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा बरं का, व्हिडिओ शेअरसुद्धा करा जास्तीत जास्त लोकांपर्यंत. बाय.